नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
Ahilyanagar जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य निवडणुका होऊ घातल्या आहेत. यासाठी महाविकास आघाडीकडून स्थानिक विकास आघाड्या करण्याचं काम सुरू आहे. यावर Ahilyanagar दक्षिणचे माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी टीका केली आहे. महाविकास आघाडीचे नेते स्थानिक पातळीवर जाऊन विकास आघाडी शहर विकासासाठी अशा आघाड्या करत आहेत. मात्र आम्ही महाविकास आघाडीची अशी दयनीय अवस्था करून टाकली आहे की त्यांना उमेदवारीच राहिली नाही. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकांमध्ये निकाल काय लागणार हे आम्हाला माहीत आहे. आज त्यांचे नेते त्यांच्या पक्षाचे चिन्ह घ्यायला घाबरत आहेत. यावरून आपण समजून घ्यायचं की येणाऱ्या काळात फक्त महायुतीची सत्ता येईल, असंही विखे पाटील म्हणाले.
आज स्थानिक विकास आघाडी निर्माण करणारे श्रीगोंद्यामध्ये जाऊन विकास आघाडी, शहरामध्ये जाऊन विकास आघाडी, यांची इतकी दयनीय अवस्था झालेली की हे यांचं पक्षाचं चिन्ह घ्यायला सुद्धा घाबरतायत. ही परिस्थिती आम्ही यांची करून ठेवली आहे. तरी सुद्धा आघाडी निर्माण करून कुठलं तरी चिन्ह घेतलं तरी निकाल बदलत नाही. Ahilyanagarच्या जनतेने मागचे एक वर्ष जे सहन केलं, जनतेला देखील कळालं आहे की आता काही उपयोग नाही, महायुती बरोबर राहिल्याशिवाय विकास होऊ शकत नाही आणि तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये ते चित्र स्पष्ट दिसेल.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahilyanagar.